हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, माझ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. 11 वाजलेले आहेत. अजून मी हळूची खीर पण घ्यायची आहे, पाणी पण प्यायचे आहे. आता पूजा झालेली आहे. पूजा झाली की मन प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं आणि घर अगदी आनंदी वाटतं पूजा झाली की. आपल्या घरात रोजचीच पूजा असते, ते ना मुलंही करतात, मीही करते. सकाळची कामं सगळी माझी आवरलेली आहे, थोडा स्वयंपाक पण आवरलेला आहे, चपात्या झालेल्या आहेत, भात झालेला आहे, आमटी झालेली आहे. फक्त आता भाजी करायची आहे, कारण की मिस्टर खूप लवकर कामाला गेले, त्यामुळे मी खूप लवकर उठलेली, त्यामुळं थोडाफार माझा स्वयंपाक झालेला आहे. आधी मी हळवीची खीर पिते, अजून मी पाणीसुद्धा पिलेलं नाही. आता पाणी पिणार, मग हळवीची खीर पिणार, मग चहा पिणार आणि भाजीला काय बघते, मग भाजी करायची फक्त. बघा चहा पण तसाच, अजून चहा प्यायचे. चपात्या पण झालेल्या आहे. ही पक्ष्यांसाठी मी चपाती करत असते, कावळं पक्षी येऊन खात्यात. आणि जी ताजी भेंडी असते ना त्याला खूप छान चव असते, त्यामुळे ताजी भेंडी हिरवीगार घ्यायची. चला ही स्वच्छ धुवून बारीक चिरून घेते, स्वच्छ धुवून घेते. भेंडी मी अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आता कापडानं पुसून घ्यायची. जर तुम्हाला ना अर्धा तास किंवा 1 तास जर वेळ असला तर तुम्ही भेंडी धुवून नितळत ठेवायची. मला आता अजिबात वेळ नाही आहे, कारण की 12 वाजलेले आहेत. तर भेंडी अशी कापडानं पुसून घ्यायची. जरी तुम्ही अर्धा तास ठेवला तरी पण पुसून घ्यायची स्वच्छ, पाणी जरा पण ठेवायचं नाही. कापडानं पण कोरडं पुसायचं का, पाणी जरा सुद्धा नाही आहे. अशी छानपैकी पुसून घ्यायची भेंडी. चला कढई ठेवूया. भेंडीची भाजी करणार आहे मी, साधी आणि एकदम सिंपल भाजी.
कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे फोडणीसाठी. मी लसूण आणि कोथिंबीर चेचून घेतलेली आहे. कढई गरम करून घेऊया, कारण की आपल्याला भेंडी भाजून घ्यायची आहे. चला, गरम झालेला आहे. भेंडी पहिला भाजून घेऊया. भेंडी जरा चांगली भाजून घ्यायची. भेंडी चांगली भाजावून जरासं तेल घालायचं, म्हणजे लवकर भाजते भेंडी. भेंडी भाजताना की नाही आमसूल घाला, म्हणजे भेंडीला चिकटपणा येणार नाही. जरासं डाग पडली पाहिजे. आपण गवारी घेवडा कसा भाजतोय नाही तसंच भाजून घ्यायचं आहे भेंडी. भेंडी छानपैकी भाजलेली आहे, काढून घेऊया. खूप गडबड आहे आता, सगळीजण जेवायला येतील, वेळ लय झालेला आहे. तेल घालायचे 2 चमचे, कांदा आणि टोमॅटो घालायचं. कांदा आणि टोमॅटो छानपैकी भाजून घेऊया. जास्त काही कांदा आणि टोमॅटो भाजायची गरज नाही, कारण की आपल्याला वाफेवर शिजवायचं, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो भाजलं जातं. यामध्ये लसूण आणि कोथिंबीर चेचलेली घालायची, छानपैकी भाजून घ्यायचं. छानपैकी भाजलेला आहे. कांदा लसूण चटणी घालायची, चवीपुरतं हिंग घालायचं, हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं. मसाला छानपैकी भाजून घ्यायचा. मसाला छानपैकी भाजलेला आहे. आता भेंडी घालायची मसाल्यामध्ये. भेंडी मसाला खूप छान भाजून घ्यायचा. गॅस बारीक करायचा, बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं. भेंडी आधीमध्ये बघायची, कारण की आपण पाणी घालत नाही, फक्त वाफेवर शिजवत आहे. झालेली आहे भेंडी. यामध्ये मॅगी मसाला घालायचा. मॅगी मसाला घातला की नाही खूप छान भेंडी होत्या. मसाला घातला की छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आपण आमसूल घातल्यामुळे की नाही भेंडीला जरासुद्धा चिकटपणा नाही आहे. कुठे चिकट दिसते का बघा भेंडी, त्यामुळं आमसूल घालायचं. यामध्ये जरा कूट घालायची.
एक वाफ दिली की नाही आणि परत भेंडी बघायची, म्हणजे मसाला छान त्याच्यात मिक्स होतो. चला, झालेली आहे भेंडी आपली. गॅस बंद करूया. चला ताई, आता इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना बाय.